रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तर अ, ताई, आज तुम्ही अ, बोरी अ, साळवाडी गावातून अ, जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज अ, भरायला अ, निघालात, कसं नियोजन आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी सौभाग्यवती कल्पना वैभवकुमार काळे. आज या ठिकाणी खरंच एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या नेतृत्वाकडून आगामी मी जिल्हा परिषद अ, निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि खरंच या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उभे राहिले उभे आहे माझ्या पाठीशी. त्यामुळे सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानते आणि खरंच या सर्वसामान्य कार्यकर्तेवर जो विश्वास ठेवून जी मोठी जबाबदारी दिली या पक्षाने, त्या पक्षाचेही मी मनापासून आभार मानते. सर्वप्रथम मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, तसे लोकसभेचे खासदार अ, अमोलजी कोल्हे साहेब असतील, तसेच आपले तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके साहेब असतील, तसेच आपले तालुका प्रमुख माननीय पवार साहेब असतील आणि सर्व माझे कार्यकर्ते ज्यांनी या कष्टाने आज मला या ठिकाणी तिकीट मिळालं आहे, त्यांचे सर्वप्रथम सर्वप्रथम मी मनापासून आभार मानते आणि खरंच अ, तुमचे ख- खरंच खूप आभार आहे की तुम्ही मला या ठिकाणी मला या आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायचा आहे.
आता पुढचं नियोजन कसं आहे?
आता आम्ही जुन्नरला आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट घड्याळ या चिन्हावर उमेदवारी अर्ज भरत आहोत.
तर आज या ठिकाणी अ, कल्पनाताई वैभव काळे यांचा अ, तुम्ही साळवाडी गावातून अर्ज भरायला निघालात, तर तुम्ही एक ग्रामस्थ म्हणून तुमचं नियोजन कसं आहे?
ग्रामस्थ म्हणून मी प्रथमतः सन्माननीय अतुलदादा बेनके, त्याचबरोबर सन्माननीय जे राष्ट्रवादी पक्षाचे जे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर अ, अमोलजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जे महायुतीचा जो अर्ज भरण्याचा कार्यक्रम आहे, आज या ठिकाणी आमच्या साळवाडी गावाला सौभाग्यवती कल्पनाताई वैभव शेठ काळे यांना उमेदवारी अर्ज ए बी फॉर्म दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आज जुन्नर या ठिकाणी जाऊन अर्ज भरणार आहोत. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आम्ही जाणार आहोत. शेवटी राष्ट्रवादी पक्ष याला मानणारा हा साळवाडी गाव आणि या गावाला तिकीट दिल्यामुळं आम्ही मोठ्या आनंदाने या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी जा जाणार आहोत.
पुढचं नियोजन कसं आहे आता? काय कसं नियोजन, दौ- दौरा कसा आहे?
पुढचं नियोजन आता अर्ज
पुढचा दौरा कसा आहे इथून आता कसं नियोजन आहे?
इथून आता सर्वजण आता बोरी या सगळ्या गावातून जे जे कार्यकर्ते असतील ते सर्व येतील. आम्ही तिथं जुन्नरला जाणार आणि जुन्नरला सर्व पक्षाचा जो राष्ट्रवादी पक्षाचे जे सर्व उमेदवारी अर्ज आहेत ते सर्व एकत्रित त्या ठिकाणी भरले जाणार आहेत.
तर आज या ठिकाणी अ, कल्पनाताई वैभव वैभव काळे अ, साळवाडी गावातून अ, एक जिल्हा परिषदसाठी अर्ज भरत आहेत. अ, ग्रामस्थ म्हणून तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नाही, मला वाटतं आपल्या गावाला पहिल्यांदाच आम्हाला संधी मिळते.
बरं.
आम्ही ताईंच्या सोबत आहोत. आम्ही शिवसेनेची मंडळी, पण अ, आमची युती झालेली आहे. आम्ही ताईंच्या सोबत आहोत आणि त्यांचं गावासाठी अ, त्यांच्या अखंड कुटुंबाचं मोठं योगदान आहे.
पुढील वाटचालीस अ, काय शुभेच्छा असतील तुम्हाला तुमच्या?
त्याच्यामुळं आम्ही ताईंच्या सोबत. काय नाही, पुढील वाटचालीस ताईंना शुभेच्छा.